शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi.
Kolai Devi Navratri उत्सव सुरू, भक्तांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन. कोळगावचे ग्रामदैवत आई कोळाई देवी नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहाने सुरू झाला असून यावेळी मंदिर परिसरात विद्युत रोषणाई केली आहे. लहानग्यांसाठी खेळणी दुकाने आली आहेत. भक्तांसाठी खिचडी प्रसाद ठेवण्यात आला आहे. पहाटे व संध्याकाळी आरतीसाठी भक्त गर्दी करताना दिसून येत आहेत. अधिक माहिती मंदिराचे पुजारी हर्षल गुरव व सरपंच पुरुषोत्तम लगड देत आहेत.
सर्वांना रामकृष्ण हरी. आज आपण आपल्या या दोन हजार पंचवीस या वर्षातील श्री कोळाई देवी नवरात्र उत्सव कोळगाव दोन हजार पंचवीस हा अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करत आहोत. सर्व पंचक्रोशी, कोळगाव पंचक्रोशी तसेच बाहेरील येणारे भक्तगण तसेच कोळगाव ग्रामस्थ, कोळगाव यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत कोळगाव या सर्वांच्या वतीनं हा नवरात्र उत्सव साजरा होत आहे. त्याच्यामध्ये आज दुसरी माळ आहे. काल घटस्थापना होऊन विधिवत या ठिकाणी आई कोळादेवींचा घट बसलेला आहे. संपूर्ण गावामध्ये घटस्थापना झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी खिचडीचा महाप्रसाद हा दिवसभर चालू आहे आणि दररोज सकाळी सव्वा पाच वाजता श्री कोळादेवींचा अभिषेक होऊन पाद्यपूजा होऊन घटाला घटमाळ घातल्यानंतर या ठिकाणी साडेपाच वाजता सर्व गावातील वरिष्ठ मंडळी तसेच गावातील सर्व ब्राह्मण वृंद यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक महाआरतीचा कार्यक्रम सकाळी साडेपाच वाजता तसेच संध्याकाळी साडेपाच वाजता संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आरतीचा महासोहळा होतो. त्यानंतर या नवरात्र उत्सवामध्ये आईसाहेबांचा असा एक प्रकारे अलौकिक शृंगार असा संपूर्ण केला जातो. त्याच्यामध्ये काही मा माळींना तिसरी माळ असेल, उदाहरणार्थ पाचवी माळ असेल, सातवी माळ असेल, तसेच दसरा असेल, या विशिष्ट माळींना लोक बाहेरून भरपूर अशी गर्दी करतात आणि या ठिकाणी सर्व भक्तजन या ठिकाणी आईसाहेबांच्या छत्राखाली एकत्र येतात आणि हा उत्सव साजरा करतात. यामध्ये हा उत्सव साजरा करत असताना सर्व समाज, संपूर्ण गाव सर्व या एका ठिकाणी या कोळाई देवीच्या माळावरती येतात आणि सर्व एकमेकांना सहकार्याने हा देवीचा उत्सव पार पडत असतात. या ठिकाणी आज आज जर पाहिलं तर आपण आई साहेबांचा आपण माळ बाण परडे असा शृंगार केलेला आहे. उद्या सिंहासनावरती आईसाहेब आरूढ होणार आहे. तसेच सिंहावरती सुद्धा आईसाहेबांची महापूजा या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. त्याच्यानंतर गजारूढ गजलक्ष्मी म्हणजे हत्तीवरती सुद्धा आईसाहेबांचा शृंगार आपण करणार आहोत. आणि तीस तारखेला आईसाहेबांचा आपला होम होणार आहे. अष्टमी संपता नवमीला त्या ठिकाणी होमाची पूर्णाहुती आहे आणि दोन तारखेला गावातून या ठिकाणी सवाद्य असा आईसाहेबांचा विजयादशमी सोहळा दसरा या ठिकाणी पार पडून पौर्णिमेला या सोहळ्याची सांगता होईल. संपूर्ण गावाच्या वतीनं ज्यावेळेस गोंधळ होतील आणि गोंधळ झाल्यानंतर आईसाहेबांचा पौर्णिमेला संध्याकाळी दीपमाळ झाल्यानंतर या सोहळ्याची सांगता होईल. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
नमस्कार. श्री कोळाई देवी शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. पहिली माळ झाली, दुसरी माळ झाली, घटस्थापना होऊन त्या ठिकाणी दररोज सकाळी आणि संध्याकाळी साडेपाच वाजता बरोबर आरती सुरू होते. काल दुसऱ्या माळेच्या निमित्ताने भारुडाचा कार्यक्रम सैनिक सांस्कृतिक भवनमध्ये पार पडलेला आहे. खर तर माझं सगळ्या परिसरातल्या देवी भक्तांना आव्हान आहे की आपण नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे वेगवेगळ्या कार्यक्रमांनी थाटामाटाने साजरा करत असतो. आज मंदिरावर विद्युत रोषणाई असेल, स्वच्छता असेल, बाकीच्या सगळे देवीचं सजावट असेल, या सगळ्या गोष्टी खरं तर संपूर्ण नवरात्र समिती असेल, अन्नछत्र समिती असेल, सगळेजण आपापल्या परीने एकदम चांगलं काम चाललेलं आहे. उद्या आणि परवा, आज आणि उद्या तिसरी माळ. उद्या हरिभक्तपरायण ज्योतिताई धनाडे ज्यांचं महाराष्ट्रामध्ये कायम कीर्तन गाजलेलं अशा महिला कीर्तनकारांचं अतिशय मोठं कीर्तन त्या ठिकाणी होणार आहे. आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. चौथ्या माळीला त्या ठिकाणी आराधी मंडळाचा कार्यक्रम होईल. त्याचप्रमाणे आज संदीप जाधव यांचा दुपारी गाण्यांचा कार्यक्रम होईल, देवी गाण्यांचा. त्याचप्रमाणे पाचव्या माळीला सुप्रसिद्ध जादूगार शिवम यांचा सायंकाळी सात ते नऊ कार्यक्रम होईल. सहाव्या माळीला भजनी मंडळाचा जागर त्या ठिकाणी होईल. सातव्या माळीला महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या कोमलताई पाटोळे यांचा देवीचा जागराचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल.
त्याचप्रमाणे आठव्या माळीला देवीचा होम होईल. त्याचप्रमाणे नवव्या माळीला खरं तर एक महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेला असा कार्यक्रम शिवशंभो गर्जना अमोल जाधव, अभिजित जाधव यांचा संबळ वादक, दिमडी वादक वादक हा कार्यक्रम खरं तर पाहण्यासारखा कार्यक्रम आहे. पण तो सुद्धा कार्यक्रम आपण सगळ्यांनी पाहावा अशा प्रकारची विनंती करतो. सालाबाद.
P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.